संध्याकाळ झाला.
विद्यार्थ्यांचं भेटेल
हा. आमचे सर तिकडे झालेत बरं बेलवडीला.
ते आपल्याला काळे सरांनी ओळखले आणि वेळोवेळी आपल्याला त्या संदर्भाने जे काही विषय असतो तो विषय त्यांनी केला आहे आणि तो पायंडा त्यांनी कायम कसा राहील याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. काळे गुरुजी एक सगळ्यांपेक्षा वेगळं सांगायचं म्हणजे त्यांना राष्ट्रपती प्राप्त पुरस्कार मिळाला आहे आणि राष्ट्रपती प्राप्त पुरस्कार हा असा आहे की मिळणं सोपं आहे मला वाटतं एखाद्या वेळेस, परंतु तो मिळाल्याच्या नंतर आपण शेवटपर्यंत त्याला कसं सांभाळायचं हे त्याच्यापेक्षा अवघड आहे. पुरस्कार प्राप्त माणसाला कोणाचं बघून वागता येत नाही, कोणी तसं केलं म्हणून त्याला करता येत नाही, जसं आहे तसंच त्याला वागावं लागतं. सगळ्यात उशिरा जाणं, सगळ्यात लवकर येणं आणि सगळ्या गोष्टींची काळजी घेणं, कारण का तो माणूस ज्या ठिकाणी ज्या युनिटमध्ये काम करतो त्याच्या नावाने ते युनिट ओळखल्या जाते. त्याच्यामुळं सगळी जिम्मेदारी, सगळ्या गोष्टी पाळून त्यांना कामं करावं लागते. या सगळ्या गोष्टी त्यांनी पाळलेल्या आहेत. आणि पुन्हा अजून त्यांना एक दुसरी एक संधी असते. मी येता येता विचारलं, पगार तर वाढलेलीच असते, परंतु जेव्हा केव्हा काही प्रशासनामधून शिक्षकाचे वाद लागतात वेगवेगळ्या कारणाने, तर ते जे वाद मिटवायचं ज्याला काय लवाद म्हणतात त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती असते. कधी कधी प्रसंग अवघड असते की इथं काय न्याय द्यावं हेच कळत नाही, म्हणजे अजून एका तोंडाला त्याला सामोरं जावं लागते. आणि शिक्षक तर सगळ्या अंगानं परिचितच आहे. त्यामुळं या ठिकाणी गुरुजींना आपण सगळ्याच्या वतीने शुभेच्छा देऊ. गुरुजीची अजून पुढची प्रगती होणार आहे, त्यांचा जो काही तीन चार वर्षाचा काळ आहे त्यामध्ये त्यांची प्रगती होणार आहे आणि नंतर त्यांना जी काही बढतीची पोस्ट मिळेल त्या बढतीच्या पोस्टचा आपल्या परिसराला कसा फायदा होईल ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. त्यांची उत्तरोत्तर बढती हो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि आपल्यासाठी ते जिथं कुठं असतील तिथून त्यांनी ज्या काही गोष्टी असतील त्या आपल्यासाठी कराव्यात, एवढीच मी पत्रकार संघाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि आमच्या आठवणी आपण ठेवाव्यात एवढी सगळ्यांच्या वतीनं मी आपली अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपतो.
आज उस्मानगर ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वास्तूमध्ये आमच्या साहेबाचा सत्कार केला, त्याबद्दल प्रथमतः उस्मानगरच्या पत्रकारांचे त्यांच्या वतीने मी कृतज्ञता व्यक्त करतो. कारण ज्या काळेसर नावाने जे प्रसिद्ध आहे माणूस, त्यांचं नाव कोणाला माहीत नसेल, पण काळेसर हा एवढा शब्द प्रत्येकाच्या कानावर असतो. ज्या दिवशी आपल्या इथं रुजू झालेत काळेसर, तेव्हापासून त्यांची काम करण्याची पद्धत मी जाऊन बघितलेली आहे. कारण मी एक त्यांच्या केंद्रातला एक मुख्याध्यापक या नात्याने माझा वेळोवेळी त्यांच्यासोबत संबंध आलेला आहे. आणि काळेसरांची काम करण्याची पद्धत ही खूप वेगळी आहे, ही प्रत्येकाला ही जमत नसते. जसं माझी पहिली भेट काळेसरांची कापशी या गावी झाली, तिथं सर हेडमास्तर होते आणि मी एक वैयक्तिक कामासाठी गेलो होतो. आणि त्यांना ती जी शाळा होती ती खूप सुंदर अशी तयार केली होती. मी बघून ती भावूक झालो आणि माझा परिचय सुरुवातीला नव्हता सरांसोबत. मी त्या दिवशीच त्यांचा परिचय झाला माझा आणि माझं काम त्यांनी करून दिलं. त्यानंतर योगायोगानं आपल्या उस्मानगरला त्यांची बदली झाली आणि ते या ठिकाणी आले. आता हे सर्व पत्रकार मंडळी काळेसर सगळे शिक्षणप्रेमी आहेत, म्हणून गावामध्ये गाव मोठं जरी असलं तरी शहाणे कार्यकर्ते राहावं असं म्हणतात. हे असे आमचे चार पाच सहा हे की माणसाची पारख, माणसाची जाणीव, माणसा कामाची पद्धत हे ओळखणारी माणसं आहेत. काळेसरांनी आपल्या गावाला एक पंधरा दिवसामध्ये ओळखलं. त्यांच्या डोक्यामध्ये खूप कल्पना होत्या, कारण आम्ही बोलत असताना, मीटिंगला जात असताना त्यांच्या डोक्यातल्या कल्पना मला ते बोलून दाखवत होते. पण आपलं गावातलं हे राजकारण, गावातली सुसूत्रता ही काहीतरी शिक्षणापासून दूर होती. शिक्षण एक आणि राजकारण वेगळं, आणि ह्याचा मिलाप त्यांनी कधी लोकांनी होऊ दिला नाही. शाळेला वेगळं बघण्याचा दृष्टिकोन, सर शाळेमध्ये आल्यानंतर खूप सुधारणा केली, पण सरांना प्रत्यक्ष ते देशी दारूच्या बॉटल अनेक प्रकार त्या ठिकाणी आढळून आले. त्यांनी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न केला. कितीतरी लोक सरच्या अंगावर मारायला आले, पण त्यांनी न डगमगता त्यांना जेवढं करता येईल प्रशासनाला धरून, प्रशासनामध्ये खूप वचक आहे सरची, कारण का ते कामाला कधीच घाबरत नाही, किती मोठं काम राहू द्या. आता मला कमाल वाटली ती, केंद्राचं हेडमास्तर पद, त्यानंतर एडीआयचा चार्ज, काही दिवस एडीआय आमचे बाहेर होते, केंद्रप्रमुखाचा चार्ज, तिथल्या कस्टडियनचा चार्ज यायच्याकडं, जे पेपर असतात कंधारला त्या कस्टडियनचा चार्ज, बीओचा सल्लागार, बीओला काही कळत नव्हतं, हे सगळं काळे सर तिथलं प्रशासन चालवत गेले. असा माणूस आपल्या गावाला भेटणं मला तरी आता पुढं तरी वाटणं गेले, पण आपल्या गावाचा हे खेळ मेळ जमला नाही. त्यांच्या मनामध्ये खूप सुधारणा करायची होती शाळेची, खूप चांगल्या चांगल्या योजना तिथं आणायच्या होत्या, विद्यार्थ्यांसाठी खूप काय करायचं होतं, पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढं त्यांनी करता आलं तेवढं ते खूप केलं, पण ते लोकांनी आपल्या समजून घेतलं नाही. ह्या पद्धतीनं त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि ते भविष्यात बिलोलीमध्ये सुद्धा जाऊन हे चांग कारण चांगल्या माणसाचं चांगलंच होते आणि चांगलंच नाव निघते. म्हणून आपण आता सगळं आता एखादा म्हणूनच असेल बुवा जाऊ द्या काळे सर गेले आता काय करायचं, पण नाही, आमच्या ह्या टीमनी पत्रकार टीमनी सगळ्यांनी ती जाणीव ठेवून त्यांना माहीत आहे ही गोष्ट की काळे सरच्या नावामध्ये काय चीज आहे, काळे सर काय करू शकतात हे सगळं माहीत आहे. म्हणून काळे सर तुम्हाला परत एकदा शुभेच्छा आणि तुम्ही कुठेही असाल तरी तुम्ही कंधारला येणार आहोत आणि विस्तार अधिकारी म्हणूनच येणार आहोत हे आम्हाला माहीत आहे आणि तेही आमच्या बीटला येणार आहोत त्याची आम्हाला जाणीव आहे. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
विभाग मराठी पत्रकार संघ यांनी आज जो माझा स्वागताचा आणि इथून बदली झाल्यामुळे निरोपाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि त्यांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे लाटपूरचे पदोन्नत मुख्याध्यापक श्री गादेकर सर, सम्राट शाळेचे मुख्याध्यापक श्री राहुल सोनसळे सर, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष लोखंडे सर, उपाध्यक्ष आमचे मित्र माणिकरावजी भिसे, सचिव प्रदीप देशमुख, माली पाटील, माजी अध्यक्ष ताटे सर, आमचे मित्र बंधू लक्ष्मणराव कांबळे, दुसरे भी सोशल मीडिया प्रमुख असणारे भिसे उपस्थित, एक थोर कीर्तनकार, समाजजागृती करणारे गुरु प्रदीप देशमुख यांचे चिरंजीव. पहिल्यांदा मी एकोणतीस मे दोन हजार अठराला आपल्या गावामध्ये रुजू झालो. या अगोदर आपली ओळख होतीच, मी कापशी या ठिकाणीच होतो.
मी आयुष्यामध्ये काम करताना नोकरी लागली एक एक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून मी दैववादाला तुच्छ लेखले, फक्त मी कर्मवादाची प्रशंसा केली. मी कामामध्ये गुंग असणे हेच माझं काम आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून त्या कामामुळेच मला तुमच्या सर्वांच्या सहकार्यानंच राष्ट्रपती पुरस्कार मिळाले. तर वनपर्वतामध्ये, महाभारतामध्ये वनपर्वतामध्ये द्रौपदीनं, मी पूर्वी पोथी वाचायचो मी गावामध्ये, शक्तीची असू द्या कोणती असू द्या, महाभारत असू द्या, गावामध्ये पोथीचा अर्थ सांगणे आणि पोथी वाचणे हे पहिली गावातच राहत गेलो. माझी किवळ्याला जवळपास बारा वर्षे ड्युटी झाली आहे, तेव्हा गावातच राहतो. त्या महाभारतामध्ये एका ओळीमध्ये द्रौपदीनं सांगितलेलं आहे, दैववादाला तुच्छ लेखले, कर्मवादाची प्रशंसा केली. त्या ठिकाणी द्रौपदी म्हणते, गाय दूध देते हे आपल्याला माहीत आहे, परंतु तिची धार ओढावीच लागते. धार ओढल्याशिवाय ते दूध चरबीमध्ये पडत नाही. लाकूड जळते हे आपल्याला माहीत आहे सर, पण ते आपोआप पेटत नाही, त्याला काडी लावावीच लागते. कोणतीही गोष्ट करण्यासाठी प्रयत्न करणे हे गरजेचे असतात आणि आपल्या गावासाठी मी जितके चांगले होते तेवढे प्रयत्न केलेले आहेत. आपल्या शाळा टिकल्या पाहिजेत, आपल्या गावामध्ये शैक्षणिक वातावरण निर्माण झालं पाहिजे, गावामध्ये वाचनालय राहावं, बेकारी वाढत चाललेली आहे, तरुण पोरांना अभ्यासाकडे वळावं यासाठी खूप प्रयत्न केले. शाळेमध्ये सुद्धा खूप वाचनालयाची पुस्तकं आणून ठेवली विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी. होता होईल तेवढे प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या काळामध्ये, दरम्यानच्या काळामध्ये आपण सर्वांनी कापशी जिथं आलं तेव्हापासून, उस्मानाबादला आलं तेव्हापासूनच नाही, तर मी कापशीला होतो, किवळ्याला होतो. आता गणेशराव तर माझे बालमित्र असल्यासारखेच आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांनी अक्षर गणपतीच्या स्पर्धा ठेवलेल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये सुद्धा मला निबंध स्पर्धेमध्ये या ठिकाणी पहिलं पारितोषिक त्यांच्या गणपती मंडळाचं मिळालेलं आहे. शिक्षकांसाठी स्पर्धा ठेवले होते, नांदेडे साहेब ठेवले होते, म्हणजे ते बालमित्र असल्यासारखेच आहेत ते. आपण सर्वांनी कापशीपासूनच मला सहकार्य केला. एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून सामाजिक विकासाची जाण आपल्या आपल्याकडे आहे, तसेच शैक्षणिक सुगंध आपल्यामध्ये दरवळतो आहे, त्याचा पुरेपूर वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. मला सहकार्य केलं, आपण या ठिकाणी मला बोलवलं. या दरम्यानच्या काळामध्ये माझ्याकडून जर कधी काही चूक झाली असेल तर ती आपण मोठ्या मनानं त्या ठिकाणी मला माफ करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच राहुल गुरुजी आहे, राहुल गुरुजीची आमची अंतर्गत संस्था होती, बऱ्याच वेळेस मी काम पडले की राहुल गुरुजीला फोन करायचं, राहुल गुरुजी तुमची ही माहिती आली नाही बघा, ही माहिती द्यायला पाहिजे होतं, तुम्ही केल्या नाही, अगोदर करा, असं बोलताना सुद्धा त्यांनाही माझा काही त्यांच्याही मनाला काही माझे शब्द लागले असतील तर त्यांनी त्या ठिकाणी हे शब्द मनामधून काढून टाकावे. आपण या ठिकाणी मला बोलावून माझा सत्कार केला त्याबद्दल पत्रकार बंधूचे, सर्व पत्रकार बंधूचं मी सतत आभार मानत नाही, कारण त्या आभारामध्ये भार असतो, म्हणून मी सतत आपल्या ऋणामध्ये राहू. धन्यवाद.